जो अबू आझमी मुंबईच्या बॉम्बलास्टच्या केसमधला आरोपी होता, ज्या अबू आझमीने याच्यापूर्वी सुद्धा औरंग्याच्या कबरीवर जाऊन त्या ठिकाणी चादर चढवली होती. उद्धव ठाकरेंनी ची अवस्था अशी आहे की त्यांनी हिंदुत्व केव्हाच सोडलंय, त्यांना सेक्युलरिझम सापडत नाहीये आणि त्यामुळे ओळही सोडलं आणि सोळही सोडलं, अशा नंतर जी परिस्थिती होते ती परिस्थिती उद्धव ठाकरेंची झाली.
नमस्कार, आपल्यासोबत आहेत भाजपचे आमदार अतुल भातखळकरजी. सर, MahaMTB मध्ये आपलं स्वागत आहे. औरंगजेबाची स्तुती केल्यामुळे आणि छत्रपती संभाजी महाराजांचा अपमान केल्याप्रकरणी अबू आझमींचं अखेर निलंबन करण्यात आले, यावर काय?
नाही, आपण पाहिलं असेल काल सभागृहात मी स्वतःच ही मागणी केली होती की अर्थसंकल्पीय अधिवेशन संपेपर्यंत त्यांचं निलंबन केलं पाहिजे, कारण छत्रपती संभाजी महाराज हे उभ्या देशाचं दैवत आहे. त्यांनी Hindu धर्माकरता, Hindu संस्कृतीकरता आपल्या प्राणांचं बलिदान केलं आणि क्रूर कर्म्या औरंग्याने त्यांना हलाल करून त्या ठिकाणी त्यांची हत्या केली. हाच औरंग्या आहे ज्याने आपल्या वडिलांना मारलं, हाच औरंग्या आहे ज्याने पंढरपूरचं विठोबाचं मंदिर तोडण्याचा प्रयत्न केला, हाच औरंग्या आहे ज्याने तुळजापूरचं भवानी मातेचं मंदिर तोडण्याचा प्रयत्न केला, हाच औरंग्या आहे ज्याने काशी विश्वनाथ भ्रष्ट करण्याचं काम केलं. आणि त्याच्यामुळे मला असं वाटतंय की औरंग्याचं जो कोणी कौतुक करतो तो देशद्रोही कृत्य आहे आणि म्हणून आज सभागृहाने एकमताने हा निर्णय केला की त्यांचं सदस्यत्व निलंबित करायचं.
उद्धव ठाकरे आता म्हणाले की अबू आझमींचं कायमचंच निलंबन करून टाकावं, म्हणजे त्यांचं सदस्यत्व रद्द करावं, पण तुम्ही काल एक त्या दोघांचा फोटो शेअर केलाय, तर यावर काय?
असं आहे, मी फोटो आजच शेअर केलाय. यांनीच अबू आझमींचं शाल घालून स्वागत केलं. जो अबू आझमी मुंबईच्या बॉम्बलास्टच्या केसमधला आरोपी होता, ज्या अबू आझमीने याच्यापूर्वी सुद्धा औरंग्याच्या कबरीवर जाऊन त्या ठिकाणी चादर चढवली होती आणि त्यामुळे उद्धव ठाकरेंनी ची अवस्था अशी आहे की त्यांनी हिंदुत्व केव्हाच सोडलंय, त्यांना सेक्युलरिझम सापडत नाहीये आणि त्यामुळे ओळही सोडलं आणि सोळही सोडलं, अशा नंतर जी परिस्थिती होते ती परिस्थिती उद्धव ठाकरेंची झाली.
अबू आझमींच्या वक्तव्याचे पडसाद पार उत्तर प्रदेशापर्यंत उमटले आहेत आणि यावर योगी आदित्यनाथ म्हणाले की अबू आझमींना इकडे पाठवा, आम्ही त्यांच्यावर उपचार करू.
नाही, 100% त्याच्यावर मानसिक उपचार करण्याची आवश्यकताच आहे, कारण मी म्हटल्याप्रमाणे ज्याला औरंगजेब हा मोठा वाटतो, औरंगजेबाने आपल्या वडिलांना मारलं, दारा शिकोला मारलं, आपल्या वडिलांना भावाला मारल्यानंतर त्याचं मुंडकं त्यांना तुरुंगात असताना सप्रेम भेट म्हणून पाठवलं आणि त्याच्यामुळे अशा एका विकृत धर्मांध माणसाचं कौतुक करावंसं वाटणं ही धार्मिक विकृतीपेक्षा मानसिक विकृती दिसते आणि त्यामुळे त्यांच्यावर मानसिक उपचार करण्याची गरज आहे.
मागे एकदा त्यांनी मराठीत संभाषण करण्यासही मनाई केली होती अबू आझमींनी, तर Maharashtra त राहून अशा प्रकारची वर्तवणूक म्हणजे कितपत योग्य आहे असं वाटतं?
नाही, ते बघा, अबू आझमी हा काही एवढा मोठा इसम नव्हे. मी आज सुरुवातीला म्हटलं की मुंबई बॉम्बलास्टमध्ये ते आरोपी होते. सर्वोच्च न्यायालयाने त्यांना टेक्निकल ग्राउंडवर सोडलं होतं आणि त्याच्यामुळे अबू आझमी हा काही एवढा मोठा मनुष्य नव्हे. आता ठीक आहे, एका विशिष्ट भाषिक आणि धार्मिक लोकांच्यामुळे ते त्या ठिकाणून निवडून येत आहेत, एवढंच त्याचा अर्थ आहे. बाकी अबू आझमीची जागा खरं तर विधिमंडळात बसण्याची नाहीच आहे, ती देशातल्या कुठल्या तरी तुरुंगात बसण्याची.
तर अर्थसंकल्पीय अधिवेशनापुरतीच हे निलंबनाची कारवाई केली, त्यानंतरही काही कारवाई केली जाईल का त्यांची?
सभागृहाच्या भावना तीव्र आहेत आणि त्याच्यामुळे आमदारांची एक समिती आम्ही गठीत करणार आहोत, कारण या संदर्भात काही निर्णय आहेत, त्या निर्णयांचा विचार करून अबू आझमीला शक्यतो आमची इच्छा आहे की 5 वर्षाकरता निलंबित करावं.
धन्यवाद सर आमच्याशी संवाद साधल्याबद्दल. कॅमेरामॅन आलेख चाळकेसह मी अवंती भोयर, MahaMTB Mumbai.